भारतीय नौदलातून निवृत्त झालेली युद्धनौका I N S गुलदारचा ताबा महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाकडे आला असून आता ही युद्धनौका विजयदुर्गाच्या खाडीत समुद्राच्या तळाशी ठेवली जाणार आहे.
तर नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. मी रिया. तर आज आम्ही आलोय विजयदुर्गात. बोट आली आहे मोठी नेव्हीची, तर तीच बघायला आम्ही पण आलोय. चार पाच दिवसच झालेत ही बोट आली आहे आणि एक महिनापर्यंत ही बोट असणार आहे. तर नक्कीच व्हिजिट करा या प्लेसला. आता ही बोट कुठून आली आहे सर्वांना प्रश्न पडला असेल, तर ही बोट कारवारवरून आणली आहे आणि आता एक महिन्यानंतर ही बोट मालवणला नेणार आहे. तर नक्कीच या आणि व्हिजिट करा. तर व्हिजिट करायचं जर असेल तर इथे आपल्याला एक आयडेंटिटी प्रूफ म्हणून काहीतरी दाखवायला लागतं. एक आधार कार्ड असेल तरी पण चालेल. आयडेंटिटी प्रूफ दाखवा आणि मग तुम्हाला आत सोडतील, पोलीस आहेत तिकडे. सो चला दाखवते मी तुम्हाला ही बोट आणि किती मोठी आहे तर तेही दाखवते तुम्हाला. आपल्याला इन्स्ट्रक्शन्स दिलेत की वरती नाही चढायचं आहे आणि ते बरोबरच आहे, वरती चढायचं नाही आहे बोटमध्ये. बाहेरूनच आपण बोट बघू शकतो आणि फोटोज पण काढू शकतो आणि या निसर्गाचा मस्त एन्जॉय घेऊ शकतो. तर या बघूयात ही बोट.
भारतीय नौदलातून निवृत्त झालेली युद्धनौका I N S गुलदारचा ताबा महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाकडे आला असून आता ही युद्धनौका विजयदुर्गाच्या खाडीत समुद्राच्या तळाशी ठेवली जाणार आहे. समुद्राच्या पाण्याखाली असलेली ही युद्धनौका स्कुबा डायव्हरच्या माध्यमातून पर्यटकांना पाहता येणार असून कोकणातील पर्यटकांसाठी हे नवे आकर्षण ठरणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ल्याजवळील निवती समुद्रात अंडरवॉटर म्युझियम आणि आर्टिफिशियल रीफसाठी गुलदार ही निवृत्त युद्धनौका पर्यटन विकास महामंडळाने नौदलाकडे मागितली होती. कारवारमधील नौदलाच्या तळावर आयोजित कार्यक्रमात नौदलाने ही युद्धनौका महामंडळाच्या ताब्यात दिली. नजीकच्या काळामध्ये पर्यटन महामंडळाच्या वतीने चार पाणबुड्या विकत घेण्यात येणार असून त्या पाणबुडीतून समुद्रतळ आणि युद्धनौकाही दिसेल अशी योजना असल्याची माहिती पर्यटन विकास महामंडळ व्यवस्थापकीय संचालक मनोजकुमार सूर्यवंशी यांनी दिली आहे.
चिऊ, ह्याच्या आधीच्याच ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं की मी मामाच्या गावी आली आहे. सो माझ्या मामाचं गाव आहे गिरिये बांदेवाडी आणि तिकडून विजयदुर्ग हे खूप जवळ आहे. सो या तुम्हाला दाखवते आता. सगळ्यांना कॅमेरामध्ये दिसायचं आहे. इथे ओळखपत्र द्यायचंय, ओळखपत्राशिवाय आत सोडणार नाहीत. तर या बघूयात काय काय द्यायला लागतंय. So I N S Guldar he boat retired झाली आहे आणि ती इथे आणली आहे आपल्या विजयदुर्ग अ, खाडीमध्ये. तर आता तुम्हालाही प्रश्न पडला असेल की विजयदुर्गमध्येच का आणली आहे, तर त्याचं उत्तर मी नक्कीच तुम्हाला देईन.
विजयदुर्ग परिसरात हा प्रकल्प का? छत्रपती शिवाजी महाराजांनी कल्याण येथे आरमार बांधणीचा कारखाना उभारला होता. या आरमारासाठी अत्यंत सुरक्षित अशी विजयदुर्गाच्या बाजूस असलेली वाघोटन खाडी निश्चित करण्यात आली होती. ही खाडी सुमारे बेचाळीस किलोमीटर लांब आणि चाळीस ते पन्नास मीटर खोल आहे. नागमोडी वळण आणि खाडीच्या दोन्ही बाजूंना डोंगर असल्याने ती कोणत्याही वादळ वाऱ्यांपासून नौकांसाठी सुरक्षित मानली जाते. जहाजाचे पाण्याखालील संग्रहालय आणि कृत्रिम रीफमध्ये रूपांतर करण्याचा प्रकल्प सागरी संवर्धनाच्या दिशेने एक महत्त्वाचं पाऊल आहे, ज्यामुळे किनारी समुदायांसाठी उपजीविकतेच्या संधी निर्माण होतात आणि पाण्याखालील पर्यटनात भारताची प्रतिष्ठा उंचावते. शिवाय पर्यावरणीय फायद्यांव्यतिरिक्त बंद जहाजांना कृत्रिम रीफ म्हणून वापरल्याने येणाऱ्या शतकोनशतके जहाजांचा इतिहास जपला जातो. प्रत्येक जहाज त्याच्या सेवेच्या आणि त्यावर सेवा देणाऱ्या शूर खलाशांच्या कथा घेऊन जाते. जहाजाचे पाण्याखालील संग्रहालय आणि कृत्रिम रीफमध्ये रूपांतर करून त्याचा ऐतिहासिक वारसा अमर होतो, ज्यामुळे भावी पिढ्यांना भारताच्या नौदल वारशात त्याचे महत्त्व जाणून घेता येते आणि त्याचे कौतुक करता येते.
जर तुम्हाला व्हिजिट करायचं असेल इथे तर नक्कीच तुम्ही सकाळी दहा ते संध्याकाळी साडेसहापर्यंत ह्या टायमिंगमध्ये येऊन जावा. इथे प्रॉपर तुम्हाला फोटो वगैरे काढायला भेटेल आणि बरीचशे पोलीसकडून थोडी माहितीही भेटेल तुम्हाला. तर या मी तुम्हाला दाखवते आता बोट कशी आहे ती, किती मोठी आहे ती. सो या.
भारतीय नौदलाचे I N S Guldar हे भारतातील पहिले अंडरवॉटर म्युझियम बनणार आहे, कारण ते महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ लिमिटेड एम टी डी सीकडे सोपवण्यात आले आहे. भारतीय नौदलाने त्यांचे एक्स I N S Guldar, एक लँडिंग शिप टँक महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ लिमिटेड एम टी डी सीला सुपूर्द केले. या जहाजाचे पाण्याखालील संग्रहालय आणि कृत्रिम रीफमध्ये रूपांतर केले जाईल. भारतीय नौदलाच्या निवृत्त जहाजाचा वापर करण्याचा हा भारतातील पहिलाच उपक्रम आहे. हे जहाज जसे आहे तिथे आहे या तत्वावर कारवार येथील एम टी डी सीकडे सुपूर्द करण्यात आले. एम टी डी सीने जहाजाचे पाण्याखालील संग्रहालय आणि कृत्रिम रीफमध्ये रूपांतर करण्यासाठी त्यांच्या ताब्यात घेतले. हे रूपांतर एम टी डी सीकडून केले जाईल आणि त्यात संभाव्य प्रदूषक आणि धोकादायक पदार्थ काढून टाकण्यासाठी जहाजाची संपूर्ण स्वच्छता सागरी संवर्धनाच्या मार्गदर्शक तत्वानुसार सिंधुदुर्ग येथे जहाजाला साफ करणे, सर्व सुरक्षा खबरदारी घेणे यांचा समावेश असेल.